सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र. सायबर गुन्हेगारी जनजागृती शिबिराचे आयोजन शिवळे कॉलेजात संपन्न. महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे निमित्ताने शिवळे येथील जनसेवा शिक्षण मंडळाच्या शांताराम भाऊ घोलप कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात सायबर गुन्हेगारी जनजागृतीपर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी आय श्री सोनवणे साहेब यांनी विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा, वाहतूक सुरक्षा, व्यसनमुक्ती सुरक्षा, बालक सुरक्षा आणि स्पर्धा परीक्षा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस दलाच्या गौरवशाली इतिहासाची माहिती देण्यात आली. सध्याच्या डिजिटल युगात तरुणाई सोशल मीडिया आणि ऑनलाईन व्यवहार मोठ्या प्रमाणात करत आहे. मात्र याच काळात सायबर भामट्यांकडून होणारी फसवणूक चिंतेचा विषय ठरत आहे. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक वृंद आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. पोलीस दलाने राबवलेल्या या उपक्रमाचे विद्यार्थी आणि पालकांनी स्वागत केले आहे. आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, अंबाडी.